आज आपण अगदी घरातल्या साहित्यात गाडीवर मिळते तशी अगदी मोकळी मोकळी भुर्जी बनवणार आहोत. थोडीसुद्धा चिकट नाही होत, पण घरातच बनवणार आहोत आपण. इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी अगदी 3 चमचे तेल घालणार आहे. तुम्ही माझा चमचा बघू शकता. आणि अर्धा चमचा बटर घातला आहे. आधी बटर घातला असता तर बटर जळला असता, म्हणून मी बटर आणि तेल थोडं थोडंच घेतलं आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत. कांदे आपल्याला अगदी बारीक चिरायचे आहेत. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरच्या मदतीने बारीक चिरू शकता. आता हा कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदीच गुलाबी नाही करायचा आहे, थोडासा हां या पद्धतीने आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 2 मिनिटात हा कांदा परतून होतो. त्याच्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट. इथे तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलं जर खाणारे असतील ना तर मिरचीच्या ऐवजी तुम्ही थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. परतून घेतल्यानंतर मसाले जळू नयेत म्हणून मी अगदी 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहे याच्यामध्ये. पाणी घातल्यामुळे मसाला व्यवस्थित मिक्स होण्यास मदत होते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालते. एकदाच घालणार आहे मी मीठ, नंतर मग आपण जी भुर्जी बनवतो ना त्याच्यात मिक्स व्हायला या पद्धतीने मीठ घातल्यावर मदत होते, नाहीतर मग ते कमी किंवा जास्त पडतं मीठ. मसाले आपले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण मी इथे 3 अंडी घेतली आहेत. तुम्ही तुमच्या घरात जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे अंडी कमी किंवा जास्त करू शकता. ही अंडी टाकून झाल्यानंतर मी लगेच त्याला फेटणार नाही आहे, 1-2 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे. लगेच फेटलं की ते पातळ पातळ असतं म्हणून या पद्धतीने केल्यावर भुर्जी लवकर होते.
2 मिनटं झाकण ठेवल्यानंतर झाकण काढून घेतल्यावर तुम्ही बघू शकता लगेच आपली ते भुर्जीचं जे अंड असं घट्ट घट्ट झाल्यासारखं झालं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी काळी मिरी पावडर टाकली मी, त्याने भुर्जीला चव छान येते म्हणून. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते. आता जसं गाडीवर मिळतं तशी आपल्याला भुर्जी करायची आहे, म्हणून मी इथे पोटॅटो मॅशर घेतला आहे. पोटॅटो मॅशरने आपण जी भुर्जी बनवली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, म्हणजे ती छान मोकळी पण होते आणि त्याच्यातला जो मॉइश्चर असतो तो सगळा निघून जाण्यास आपल्याला मदत होते. तुम्ही बघू शकता ही भुर्जी अगदी गाडीवर मिळते तशी झाली आहे, मोकळी मोकळी एकदम. तुम्ही सुद्धा ही टिप्स जी आहे एकदा फॉलो करून बघा. बघा किती छान झालं आहे, टेक्स्चर अगदी परफेक्ट आलं आहे. थोडासा बटर घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर परत एकदा घालते आणि आता हे आपण सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.